हाय, माझं नाव नेहा नंदकिशोर बनसोड. मी I am a student of Bhande Sir Academy. Bhande sir अकॅडमीमधील सर्व टीचर्स खूप चांगल्याने शिकवतात. ते विद्यार्थ्यांचा चांगला रिझल्ट यावा म्हणून ते ल खूप मेहनत क घेतात आणि daily doubt sessions teachers arrange करतात. रेग्युलरली टेस्ट सिरीज भांडे सर अकॅडमीमध्ये होत असतात. इथे लॅब लायब्ररी फॅसिलिटीसुद्धा आहे. जे ई नीट आणि बोर्डसाठी वेगळे क्लासेस इथे होत असतात. Bhande Sir's Academy is the best academy. Must visit Bhande Sir Academy.
Nandkishor Bansod, Ulhasnagar. Bhande sir अकॅडमीमध्ये मी नेहाला दोन वर्षापासून टाकलं, पण ते सर आणि त्यांचा जो ग्रुप आहे तो एक नंबर मार्गदर्शन करतात आणि मी ज्यावेळी भेटायला गेलो त्यांना, त्यावेळेस ते सर्व सर लोक चांगले बोलतात, वागतात आणि मार्गदर्शन मुलांना चांगलं करतात. आज तिचा रिझल्ट चांगला लागलेला आहे. मी जे इथं उभा आहो ते भांडे सर अकॅडमीमुळेच उभा झालेला आहो. धन्यवाद.